देवाच्या दारी खरं तर त्याचे सगळेच भक्त एकसमान असतात. देव आपल्या भक्तांमध्ये कधीही भेद करत नाही, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र त्याच देवाच्या दरबारात भेदभाव केला जातो आणि जर तसं होत असेल तर खरंच तिथे देव आहे का हा प्रश्न विचारण्याचं कारण सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत असलेला एक व्हिडिओ. लालबागच्या राजाच्या दर्शनाची सगळ्यांनाच इच्छा आहे. काही जण तिथे मिळत असलेल्या वागणुकीमुळे मात्र तिथे जाणं पसंत करत नाही, तर काही जण गर्दीमुळे जात नाहीत. लालबागच्या एका पायावर सर्वसामान्यांना स्थान आहे तर दुसऱ्या पायावर श्रीमंतांना, असं आम्ही म्हणत नाहीये, तर सोशल मीडियावरती व्हायरल होणारा एक व्हिडिओ सांगतोय. लालबागच्या राजाच्या उजव्या पायावर नतमस्तक होणाऱ्यांना खेचून ओढून ढकलून बाजूला केलं जातं, तर डाव्या पायावरती श्रीमंतांना कुठलीही आरेरावी, ढकलाढकली, खेचाखेची नसते. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, खरं तर असं चित्र यापूर्वीही दिसलं होतं, यावरनं अनेकदा टीकाही झालेली आहे, मात्र वारंवार हे चित्र पाहायला मिळतंय.
अगदीच प्रज्ञा, दरवर्षी आपण पाहतो की लालबागच्या राजाला गर्दी पाहायला मिळते. केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी नागरिक येतात. मी सध्या लालबागच्या राजाच्या दरबारातच उभी आहे आणि आपण इथे पाहू शकतो की आज गणेशोत्सवाचा सातवा दिवस आहे आणि लालबागच्या राजाच्या चरणी दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी आहे ती खूप जमलेली आहे. अगदी रात्रभर ही गर्दी अशीच सुरू राहते. काही तास उसंत देखील या गर्दीला मिळत नाही आणि अशा गर्दीमध्ये ही खरं तर मुखदर्शनाची रांग आहे, मात्र जी चरणस्पर्शाची लाईन आहे त्या स्पर चरणस्पर्शाच्या रांगेमध्ये जे भाविक येतात त्यांच्यासोबत जे बाउन्सर्स इथे उभे केले आहेत त्यांचा आपण पाहू शकतो की त्यांचा जो व्यवहार आहे तो किती चुकीचा आहे. कारण का जी चरणस्पर्शाची लाईन आहे त्या चरणस्पर्शाच्या रांगेतून जे सर्वसामान्य जातात ते अगदी काही सेकंद डोकं टेकवण्यासाठी इतके तास रांगेत उभे असतात, मात्र केवळ एक सेकंदही त्यांना डोकं टेकवलं जात नाही. अगदी त्यांच्या शर्टाला, कॉलरला आणि मानेला धरून हे बाउन्सर्स खेचतात. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं, एक व्हिडिओ जो सोशल मीडियावरती कालपासून व्हायरल होतोय, ट्रेंड होतोय, त्या व्हिडिओनुसार दुसरीकडे जे व्ही I P आहेत त्यांना मात्र अगदी पाच ते दहा मिनिटं बाप्पाचं दर्शन घे दिलं जातं, त्यांचे फोटो देखील काढले जातात. मात्र जो सर्वसामान्य इथे गणपतीच्या दर्शनासाठी येतो गणेशाच्या, त्याला मात्र या प्रकारे अशा प्रकारे धक्के मारून गणपतीपासून लांब केलं जातं. त्यामुळे हे जे बाउन्सर्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार का? मंडळातर्फे यांच्याकडे लक्ष नाहीये का? कारण का मंडळाचे देखील पाच ते सहा हजार कार्यकर्ते या ठिकाणी तैनात आहेत. गर्दीचं जे जी इथे गर्दी होते त्या गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी मात्र हे जे बाउन्सर्स इथे तैनात करण्यात आले ते बाउन्सर्स इतकी धक्काबुक्की करतायत नागरिकांना की इथले जे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांचं लक्ष आहे का नाही हा एक मोठा प्रश्न इथे उपस्थित केला जातोय. ही आत्ताशी आपण दृश्य पाहतोय की जे बाउन्सर्स आहेत ते व्ही आय पी सोडून जे इतर सर्वसामान्य नागरिक येतात त्यांना कशा प्रकारे धक्काबुक्की करतात, अगदी त्यांच्या कॉलरला, शर्टाला, बकोट्याला धरून त्यांना बाहेर काढलं जातं. लालबागचा राजा हा सार्वजनिक गणपती आहे, हा भक्तांसाठी इथे विराजमान असतो गणपती. मात्र ज्या भक्तांसाठी हा गणपती इथे विराजमान आहे त्याच भक्तांसोबत इथे कशी वागणूक दिली जाते. खरं तर हे दरवर्षीचं चित्र आहे प्रज्ञा. दरवर्षी लालबागच्या राजाच्या चरणी अशी धक्काबुक्की केली जाते, मात्र नागरिकही त्याच उत्साहाने पुढच्या वर्षी दरवर्षी राजाचं दर्शन घेण्यासाठी इथे गर्दी करताना पाहायला मिळतात. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.